असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्व उपस्थित उपसैलगाडी मालक चालक आणि सर्व चाहत्यांच समर्थ ग्रामस्थ मंडळ वतीने यांच्यावरती धन्यवाद आज या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पट्टो तास क्रमांक आठ व झाड ओम सायराम प्रसर स्वर्ग पंढरी व्हीगर जगन फडके सरकार व्हीगर विगर ही या गाडीचा आठवा क्रमांक अशी गाडी पळाली ओम सायराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके विगर परवेळ दहादा सरकार यांचा तुफान पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला कुमारी स्वरा बदवले कनेर खेडकरांचा माणिकराव सुंदर गाडी पळाली तुफान आणि माणिकरावची आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली सातव्या क्रमांकाचा सात नंबरचे क्रमांक सहा वेग अविनाश पवार हिंद केसरी यां पेंट्या ग्रुप या गाडीचा सातवा आला सुंदर अशी गाडी पळाली मोरा हरण्या ग्रुप अभिजित खानेकर घोटावडे मुलशीकरांचा रन हरण्या पळाला आणि त्यांच्या सोबत बंडा शेठ पडवा पिंट्या ग्रुप नांदुली येकरांचा नखर्या एमजी सुंदर गाडी पळली हरनाख्या एमजी ची गाडी आजच्या वीरगावकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मनकरी ठरली सहाव्या क्रमांकाचा मान ब सहा नंबरचे मानका धरले धावले तास क्रमांक एक व धवली गाडी आय केलक प्रशा बबनराव मोहोर बांचा ग्रुप मावळ या गाडीचा सहाव्या क्रमांक सुंदर अशी गाडी पळली सूर्यकांत शेठ शिलार नितीन शेठ हरण्या पळला आणि त्यांच्या सोबत जगदीश बापू शिंदे देवाचुरणी बापूस आंबेडकर पट्टा पळाला सूर्य सुंदर गाडी पळाली हरणी आणि सोन्याची गाडी आज वेरगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली पंचवीन क्रमांकाचा मानकरी ठरला पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक पाच व धावलेली गाडी नवराथ बन आंबेडकर या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळली नितीन शेठ गवळी अरुण शेठ गवळी नवनाथ शेठ आंबेकर पिंपळोली चवली बदलापूर यांचा ओम पडला आणि त्यांच्या सोबत करण गुरुनाथ सेठ काळा यांचा म्हण्याबाई पळा सुंदर गाडी पळली ओम आणि मण्याबाई गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला चार नंबरचा मान क्रमांक चार वर गाडी संदेश पैलवान अभिषेक पडवळ मित्र परिवार कुमारी जीजा गणेश पवार बारामती या गाडीचा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली पहलवान संदेश शेठ पडवार पहिलवान अभिषेक दादा पडवळ मित्र परिवार कुमार जिजा गणेश पवार बारामती चायना ग्रुप मानखिवली यांचा या ठिकाणी बगीरा पडाला आणि ज्यांच्या सोबत सोनू शेठ बोपतराव कडाव कर्ज संग्राम से पडील ओगलेवाडीकरांचा सिकंदर पळाला सुंदर गाडी पळाली बगीरा आणि सिकंदरची गाडी आजच्या वेळगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली तृतीय क्रमांकाचा मानकर ठरवला तीन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी ओम सार मनीष रमेश म्हात्रे पडगा पनवेल रायफल पक्षा ग्रुप पनवेल या गाडीचा तिसरा सुंदर अशी वेळगावकरांच्या मैदानामध्ये गाडी पडाली मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलकरांचा घरचा साज पडला पक्षा आणि रायफलची गाडी गाडी आजच्या वेळगावकरांच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला दोन नंबरचा मान भटकला तीन वर गाडी दत्तग्रह प्रच विनायक शेठ तेंडुलकर बावीस ब्याऐंशी सरकार शेठ भोई विशाल शेठ भोई शिवागृह देवीचा पाडा जंबोली या गाडीचा द्वितीय क्रमांका सुंदर अशी गाडी पळाली विनायक शेठ तेंडुलकर ब्याऐंशी बावीस सरकार शेठ भोई विशाल शेठ भोई राहुल चौधरी वारजे पुणे आणि ग्रुप देवीचा पड डोंबोलीकरांचा शिवा पळा आणि त्यांच्यासोबत पळाला गोपाळ महाराज वाटवे चिंचपणा पूर्वे विश्वजित देशमुख यांचा लक्ष पळा सुंदर गाडी पडेल शिवा आणि लक्ष्याची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली चिंचपडाकल्या चिंचपडाली गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आणि आजच्या मैदानातली एक नंबर चा मानकरी आय एकेरा केसरी सन दोन हजार पंचवीस वेळ एक नंबरचा मानकरी ठरला शेठ शंकर पाडे कुमारी आर्या सावकार अंबरनाथ या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पडली स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पडे सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा हुंगा पडला आणि त्यांच्या सोबत राजे एंटरप्राइजेस दीपक यांचा मेहरबान पडला सुंदर गाडी पळाली आणि मेहरबानची गाडी अच्छा या एकविरा केसरी दोन हजार पंचवीस वेरावकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली मी जुस्या गाडी मालकांचा चालकांचा समाजच्या चाहत्यांचा समाजच्या ग्रामाचं मंडळ यांचा मला प्रयोग केला